विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीमुळे राज्यातील राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. दोन वर्षांपूर्वी झालेल्या अशाच विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर त्याच रात्री eknath shinde यांनी बंडाचा झेंडा फडकवला आणि शिवसेनेत उभी फूट पडून तेव्हा राज्यात सत्तांतर झालं होतं. दरम्यान मागच्या दोन वर्षात मात्र बरंच काही घडून गेलंय. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांचा दारुण पराभव झालाय, तर विरोधी पक्षातील महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारली आहे. त्यामुळे आता अगदी तीन चार महिन्यांवर आलेल्या राज्य विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकारणामध्ये पुन्हा एकदा काही उलथापालथी होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच याची सर्व व्यूहरचना ही बारा जुलै रोजी होत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतून होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीचं महत्त्व आणखीनच वाढलंय. त्यात लोकसभा निवडणुकीनंतर बदललेल्या समीकरणांमुळे राज्याच्या राजकारणात भाजपा नेते आणि uddhav thackeray यांची जवळीक वाढताना दिसत आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी devendra fadnavis आणि uddhav thackeray यांची विधान भवनाच्या आवारात भेट झाली होती. तसेच दोन्ही नेत्यांनी एकाच लिफ्टमधून प्रवासही केला होता. तेव्हापासून या चर्चांना सुरुवात झाली आहे. त्यानंतरही अधिवेशनादरम्यान ठाकरे गट आणि भाजपाच्या नेत्यांच्या भेटीगाठी चालूच होत्या. आता याबाबत दोन्हीकडचे नेते काहीही बोलत नसले तरी पडद्याआड काहीतरी घडतंय असे तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यात विधान परिषदेत आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी हाती आवश्यक तेवढं संख्याबळ नसतानाही uddhav thackeray यांनी त्यांचे निकटवर्ती असलेल्या milind narvekar यांना उमेदवारी देऊन या निवडणुकीत रंगत आणली आहे. आता ठाकरेंसोबत वाढत असलेली जवळीक आणखी दृढ करण्यासाठी भाजपा मतांची जुळवाजुळव करून milind narvekar यांना विजयी करणार का याबाबतची चर्चाही आता त्या निमित्तानं सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर विधान परिषदेतील समीकरणं आणि भाजपा आणि ठाकरे गटातील जवळीक याबाबत घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आता भाजपा आणि ठाकरे गट यांच्यातील संभाव्य जवळीक आणि milind narvekar यांची उमेदवारी या मुख्य विषयाकडे वळण्यापूर्वी या निवडणुकीसाठीचं सर्व पक्षांचं सध्याचं बलाबल आणि समीकरणांचा आढावा आपण घेऊयात. विधान परिषदेच्या या निवडणुकीत निवडले जाणारे उमेदवार हे विधानसभेच्या आमदारांकडून निवडले जातील. त्यामुळे विधानसभेचे आमदार हे या निवडणुकीचे मतदार आहेत. अशा परिस्थितीत राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीचं बलाबल पाहिल्यास महायुतीचे अकरा पैकी आठ आणि महाविकास आघाडीचे दोन आमदार सहज निवडून येऊ शकतात. मात्र अकराव्या जागेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरस असणार आहे. या निवडणुकीसाठी महायुतीकडून भाजपाने पाच तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांनी प्रत्येकी दोन उमेदवार दिले आहेत. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि ठाकरे गटाने प्रत्येकी एक आणि sharad pawar गटाने शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. आता सर्व पक्षांचं विधानसभेतील बलाबल पाहायचं झाल्यास भाजपाकडे एकशे तीन, शिवसेना शिंदे गटाकडे अडतीस, ajit pawar गटाकडे चाळीस आमदार आहेत. त्याशिवाय छोटे पक्ष आणि अपक्ष मिळून जवळपास सोळा आमदारांचा महायुतीला पाठिंबा आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडे सदतीस, शिवसेना ठाकरे गटाकडे पंधरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे तेरा आमदार आहेत. त्याशिवाय इतर छोट्या पक्षांचे चार आमदार महाविकास आघाडीसोबत आहेत. तर एम I एमचे दोन, प्रहारचे दोन, बविआचे तीन आणि शेतकरी संघटनेचा एक अशा आठ आमदारांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. एकंदरीत गणित पाहता विधान परिषदेची अकरावी जागा जिंकणं महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठीही आव्हानात्मक ठरणार आहे. विधान परिषदेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवारांवर नजर टाकायची झाल्यास भाजपाने pankaja mundhe, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर या पाच जणांना, तर शिवसेना शिंदे गटानं कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाने शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना तिकीट दिलंय. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसने प्रज्ञा सातव, sharad pawar गटाने शेकापचे जयंत पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाने milind narvekar यांना उमेदवारी दिली आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीमधील sharad pawar गट आणि uddhav thackeray गट या दोघांकडेही आपला उमेदवार निवडून आणणे इतपत संख्याबळ नाही आहे. काँग्रेसने आपल्या उमेदवाराचा विजय निश्चित करण्यासाठीचा कोटा पूर्ण केल्यानंतर उरणारी अतिरिक्त मतं आणि महायुतीत सुरुंग लावून आपल्याकडे वळवता येणारी मतं यावर sharad pawar गट आणि ठाकरे गट यांनी दिलेल्या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असेल. अशा परिस्थितीत ठाकरे गटाला शिवसेना शिंदे गटातील आमदारांकडून क्रॉस वोटिंग होऊन छुपी मदत झाल्यास milind narvekar यांचा विजय होऊ शकतो. तसेच भाजपाने आपल्या पाच उमेदवारांचा विजय निश्चित करून उर्वरित छोट्या मित्रपक्षांची आणि अपक्षांची मतं ठाकरे गटाकडे वळवल्यास milind narvekar हे काहीतरी चमत्कार करू शकतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बहुमत हुकल्यानं भाजपाला केंद्रामध्ये मित्रपक्षांच्या मदतीनं सरकार स्थापन करावं लागलंय. अशा परिस्थितीत भाजपाला दिल्लीतील सरकारचं आसन स्थिर करण्यासाठी आणखी काही मित्रपक्षांची आवश्यकता आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील शिवसेना ठाकरे गटावर भाजपाची नजर आहे. तसेच सध्या असलेल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवणंही भाजपाला काहीसं कठीणच वाटत आहे. त्यामुळे ठाकरेंना पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी त्यांची मर्जी संपादन करण्याचा प्रयत्न भाजपा नेत्यांकडून केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपाकडून विधान परिषद निवडणुकीत ठाकरेंचे उमेदवार असलेल्या milind narvekar यांना विजय करण्याचा आणि छुपी मदत करण्याचा डाव भाजपाकडून खेळला जाऊ शकतो. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी ठरणारा कोटा आणि त्यासाठी लागणाऱ्या मतांची संख्या पाहिल्यास भाजपाचे चार उमेदवार आरामात विजयी होऊ शकतात. मात्र भाजपाच्या पाचव्या जागेबाबत काहीशी साशंकता आहे. ही जागा निवडून आणण्यासाठी भाजपाला आपल्या मित्रपक्षांची आवश्यकता भासणार आहे. मात्र उद्धव ठाकरेंशी काही अंतर्गत वाटाघाटी झाल्यास आणि भविष्यात काही सकारात्मक होण्याची शक्यता दिसल्यास भाजपा आपल्या पाचव्या जागेवर पाणी सोडून तिथून milind narvekar यांचा विजय निश्चित करण्याची खेळी भाजपा खेळू शकतो.
आणखी एक शक्यता म्हणजे आपल्या पाचही जागांवर विजय निश्चित केल्यानंतर भाजपा शिंदे गटामध्ये सुरुंग लावून शिंदे गटातील उमेदवारांना मिळू शकणारी मतं ठाकरेंचे उमेदवार असलेल्या milind narvekar यांच्याकडे वळवण्याची व्यवस्था करू शकतो. असं झाल्यास लोकसभेची उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर विधानसभेवर संधी देण्यात आलेल्या भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांच्यापैकी एकासोबत दगाफटका होऊ शकतो. एकंदरीत परिस्थिती पाहता विधान परिषद निवडणुकीत भाजपाला ठाकरेंना मदत करून त्यांचा उमेदवार निवडून आणायचा असल्यास आपल्या पाचही उमेदवारांचा विजय निश्चित झाल्यानंतर दुसऱ्या पसंतीची मतं ठाकरेंकडे वळवण्याची खेळी भाजपकडून केली जाऊ शकते. आता अशी खेळी होणं ही सध्याची परिस्थिती पाहता अशक्य वाटत नाही. मात्र भाजपाने मदत केल्यानंतरही ठाकरे भाजपासोबत येतील याची खात्री देता येत नाही. त्यामुळे सध्या तरी असं होणं ही जर तरचीच शक्यता आहे. मात्र सध्याचं चित्र पाहता विधानसभेच्या अकराव्या जागेसाठी ठाकरे गटाचे milind narvekar, sharad pawar गटाने पाठिंबा दिलेले शेकापचे जयंत पाटील आणि शिंदे किंवा ajit pawar गटातील एका उमेदवारामध्ये चुरस असणार आहे. त्यात आता नेमकी कुणाची विकेट पडणार हे प्रत्यक्ष मतदानानंतरच समोर येईल. पण आता विधान परिषदेच्या निवडणुकीत ठाकरेंशी सुसंबंध प्रस्थापित करण्यासाठी भाजपा milind narvekarांना छुपी मदत करणार का? हाती संख्याबळ नसलेली महाविकास आघाडी महायुतीमधील तिन्ही पक्षांना सुरुंग लावत आपला तिसरा उमेदवार विजयी करण्यात यशस्वी ठरणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.